पावसाळा सुरू झाला की अनेक पर्यटक व निसर्गप्रेमींना वेड लागतं ते गडकोट आणि पर्यटन स्थळांचं. अशातच त्यांना एक आठवतंय ते म्हणजे चोपडा तालुक्यातील चौगावचा किल्ला, तिर्थक्षेत्र त्रिवेणी महादेव मंदिर चौगाव आणि हो किल्ल्याच्या बाजूलाच जळगाव जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा जो आता ओसांडून वाहू लागला आहे. चोपडापासून 12 किलोमीटर अंतरावर असलेले चौगाव आणि तेथून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरील चौगावचा किल्ला, त्रिवेणी संगम व धबधबा सध्या या ठिकाणी रोज शेकडो पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. चला तर मग आपणही भेट देऊया.
या घरामध्ये.
पावसाळा म्हटला पर्यटकांना वेड लागतं ते गड किल्ले आणि विविध पर्यटन स्थळात. आज आपण चोपडा तालुक्यातील जो आपण समोर पाहतोय या किल्ल्यावर आलेलो आहे. या किल्ल्याचा जो परिसर आहे याला कोणी म्हणणार नाही की हा सातपुड्याचा, कोणी म्हणेल की हा सह्याद्रीचा पर्वत आहे. या ठिकाणी जवळच असलेला खाली धबधबा जो जळगाव जिल्ह्यात सर्वात उंच असा धबधबा आहे आणि या किल्ल्यावर खूप पर्यटक यायला लागलेली आहे. तरी पर्यटकांनी येताना फक्त धबधब्या शेजारी जाताना स्वतःची काळजी घ्यावी किंवा गड किल्ल्यावर जाताना किंवा पर्यटन स्थळावर जाताना प्लास्टिक किंवा इतर आपल्यामुळे त्या ठिकाणी घाण होईल असं कुणीही करू नका.